तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्या आपल्याकडं 23 गोण्या कोंबड खत शिल्लक आहे मित्रांनो. हो, झाकून ठेवलं आहे. आणि तिकडं पक्षी आला आहे मित्रांनो आपला. 400 मादी आली कावेरीची. आज दुसरा दिवस आहे. तर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. तर मित्रांनो, आपण कोंबड खत हे जसं गिरायक त्या पद्धतीने विकतो. पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आणि 400 पक्षी आलाय परवा दिवशी मादी. तर ती मादी आज 2 दिवसाची झाली मित्रांनो. त्या त्या साईडला आहे पलीकडे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल कोंबड खत तर जरूर संपर्क करावा. स्क्रीनवर आपण नंबर देणार आहोत आणि कमेंटमध्ये पण देतो नंबर. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा मित्रांनो. धन्यवाद. कोंबड खत.